तर एकोणीसमध्ये मी उबाठा शिवसेनेत आल्यापासून ही सातत्याने चार चार महिन्यांनी चर्चा केली जाते. चर्चा काय झाली याच्याबद्दल मला कोणत्याही प्रकारची माहिती नाही. ज्या वृत्तवाहिनीने ही बातमी दाखवली असेल, माझी तुम्हाला विनंती आहे की त्या वृत्तवाहिनीने जी बातमी दाखवली आहे त्या सोर्सपर्यंत जाऊन त्यांच्याकडनं जर काही पुरावा असेल तर त्यांच्याकडनंच या संदर्भात आपण ही माहिती जी आहे त्यांच्याकडनं याची माहिती जाणून घ्यावी, अशी मी आपल्याला या संदर्भात विनंती करतो. त्यामध्ये तेरा जुलै दोन हजार पंचवीसला मी कनेडीगड शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष आहे. आमच्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे जे विश्वस्त आहेत ते काम करत आहेत. त्यापैकी काही विश्वस्तांचं म्हणणं होतं की पालकमंत्री नितेश राणे यांना या कार्यक्रमाला बोलवावं. अध्यक्ष नात्याने मी त्याला संमती दिली. त्या शैक्षणिक कार्यक्रमाला आले. त्याही कार्यक्रमानंतर पालकमंत्र्यांनी आपली भूमिका सांगितली की हा राजकीय कार्यक्रम नाही, हा शैक्षणिक कार्यक्रम आहे, त्या नजरेने आपण पाहू नका. आणि त्या बातम्यासुद्धा त्यावेळच्या असलेल्या वेगवेगळ्या वृत्तवाहिनींनीच पसरवलेल्या होत्या. आणि त्यानंतर मला वाटतं चार दिवस बातम्या झाल्यानंतर त्या बातम्या थांबल्या. तशाच प्रकारच्या आता ज्या काही बातम्या आहेत त्या काही दिवसांनी ह्या बातम्या आपोआप थांबतील. एकंदरीत समाधानी म्हणणार नाही आहे, कारण एवढ्याचसाठी आहे की आज आजच एक आंदोलनाची घोषणा केली आहे. काजू आणि आंब्याचे पैसे, हे विम्याचे पैसे तीस जूनला मिळाले पाहिजे. अद्यापही शेतकऱ्यांचे पैसे मिळालेले नाही आहेत. पूरग्रस्तांचे काही पूर्वीचे पैसे मिळालेले नाही आहेत. शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचं खावटी कर्ज असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, काही विकासाच्या बऱ्याचशा घोषणा होत्या. आज रस्त्याच्या बाबतीत जर म्हणाल तर बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. निधी आणला जातो आहे, पण मला वाटतं आज जनतेच्या प्रतिक्रिया ज्या ऐकतोय आज म्हणावं तसं त्यांचं या असलेल्या विकासामध्ये मला समाधान दिसत नाही.